नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष शेतीमध्ये खरड छाटणी करण्याच्या अगोदर आपण पूर्वतयारी करून चांगलं उत्पादन कसं घेऊ शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं, पुढच्या 4-5 दिवसात आपण खरड छाटणी करणार आहोत. इथं एक सॅम्पल म्हणून आपण हे पहिला डोळा ठेवून आपण छाटणी केलेली आहे, नीट लक्षात घ्या. आणि ज्या वेळेस तुमचं मालाचं हार्वेस्टिंग होईल तिथून आपल्याला 20 ते 25 दिवस, एकरी जर आपण 10 टन लोड घेतला तर 15 दिवस विश्रांती दिली गेली पाहिजे. आणि आपल्या खरड छाटणीच्या 10 दिवस अगोदरपर्यंत, 5-6 दिवस अगोदरपर्यंत पानं अशा किपिंग क्वालिटीचे चांगले राहिले पाहिजे, नीट लक्षात घ्या. याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, ज्या वेळेस मालाचं हार्वेस्टिंग होतं त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी पाणी भरपूर देऊन घ्यायचं आणि रेस्ट पिरियडमध्ये 2 फवारण्या आपण काय केल्या पाहिजे. बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी माल काढणीनंतर कुठलंही लक्ष देत नाही, एक पाणी फ्लड इरिगेशन असेल पाटपाणी देऊन, आणि त्यांचा कल असतो की खरड छाटणी करायची, शेणखताचा डोस द्यायचा किंवा कुठला तरी बेसल डोस द्यायचा आणि छाटणी करून घ्यायची. बाग फुटायला सुरुवात होईल त्यावेळेस विरळणी करायची आणि त्यानंतर सबकेन करायची, एक 2-4 गर्भधारणेसाठी फवारण्या करायच्या आणि मग कुठंतरी इनबॅलन्स माल येतो. 10 झाडांमध्ये 2-3 झाडांना मालच येत नाही आणि 6-7 झाडांना माल येतो, मग ते अवरेज आपल्याला मिळत नाही. म्हणून खरड छाटणीची पूर्वतयारी करत असताना प्रामुख्याने 2-3 गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जिथं बाग आपली 8-10 वर्षाची झाली, ओलांडा डेड होत असेल, आपण जर बघितलं इथं बघा तुम्ही आता ही जी काडी आहे, ही काडी आणि ह्या काडीमध्ये अंतर किती आहे, इथं आपल्याला कुठली काडी मिळणार नाही म्हणून आपण ही काडी अशा पद्धतीने छाटून घेतली. इथं ही बांधून घ्यायची. इथं आपण 2 ते 3 काड्या तयार करू शकतो. परत इकडं ही काडी आणि ही काडी, ही काडी आपण ठेवलेली आहे. या 2-3 गोष्टी लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपल्याला खरड छाटणीचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला काय करायचं आहे, बाग खाली झाली 2-3 दिवस जाऊ द्या, भरपूर पाणी ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. पहिली फवारणी करायची 19-19 200 लिटरला 400 ते 500 ग्रॅम, सल्फर 100 ते 200 ग्रॅम. त्यानंतर 8-10 दिवसांनी परत एक पाणी द्या ड्रिपच्या माध्यमातून. त्यावेळेस तुम्हाला शेणखत 3 वर्षातून शेणखत हे टाकलं गेलं पाहिजे. दरवर्षी शेणखत टाकायची, त्याची कॉस्टिंग आपल्याला परवडत नाही आणि ते टाकायची गरज नाही. 3-4 वर्षातून एकदा शेणखत चांगलं कुजलेलं 8 ते 12 टन टाकून घ्या. जर तुम्ही 2-3 वर्षापासून टाकलेलं नसेल, अवरेज जास्त घेताय, टनेज जास्त घेताय तर, नाही तर कुठल्याही पद्धतीत तुम्हाला काही गोष्ट करायची गरज नाही. आणि 7-8 वर्ष, 5-6 वर्षापूर्वीची बाग असेल तिथं हायड्रोजन सायनामाइडचा वापर बिलकुल करू नका. बाग एकसारखी फुटून येण्यासाठी तिथं काय करा, बाग छाटणी व्यवस्थित एक डोळा ठेवून करून घ्या. एक डोळा ठेवून बाग छाटणी करून घ्या. एक डोळा ठेवून बाग छाटणी करून घ्या आणि त्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी भरपूर पाणी द्या ड्रिपच्या माध्यमातून. जसं इथं ड्रिप चालू आहे, आता इथं 8-10 दिवसांनी छाटणी करायची आहे. हे पाणी दिल्यानंतर आपण पाणी देणार नाही.
इथं बघितलं असेल तुम्ही मल्चिंगचा थोडाफार वापर आपण तू खाली हे काय टाकले दादा?
सोयाबीनचं भुसं ते.
सोयाबीनचा भुसा त्यांनी टाकलेला आहे. सुदर्शन उशीर नाव आहे तुमचं, तुमचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ आहे, तुमचा मोबाईल नंबर देखील आहे.
हो.
तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फक्त एक प्रश्न विचारतो की अजून आपल्याला 10-12 दिवसांनी खरड छाटणी करायची, तत्पूर्वी ज्या आपल्या बागेमध्ये त्रुटी होतात म्हणजे जे काही इनबॅलन्स झाडं होते ते पुढच्या वर्षी आपल्याला एकसारखा माल कसा आणता येईल आणि प्रति झाड आपल्याला जास्त नको 12-13 किलो माल पाहिजे, त्यातला 95% हार्वेस्टिंगच झाला पाहिजे, हे काम आपल्याला करायचं आहे.
बरोबर.
त्यासाठी खरड छाटणीतलं काम खूप महत्त्वाचं आहे. आपण कुठपर्यंत आलो होतो छाटणी करताय एक डोळा ठेवून, परत एकदा तुम्हाला दाखवतो. इकडे दादा कॅमेरामॅन, आता ही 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 जी काडी आहे ती एक डोळ्यावर आपल्याला एक डोळा ठेवून छाटायची, नीट लक्षात घ्या, एक डोळा ठेवून छाटून घ्यायची. अशा पद्धतीने काडी छाटायची आपल्याला, एक डोळा ठेवून अशी छाटणी आपल्याला करायची. फक्त जिथं तुम्हाला डेड ओलांडा दिसतोय तिथं काडी थोडी 3-4 डोळ्यावर ठेवून आपल्याला ती बांधणी करून घ्यायची. जसं आता इथं डेड दिसतोय इथं आपण इथं बांधून घ्यायची. इथं बांधल्यानंतर आता ही काडी तुटली समजा, सोडून द्यायचा विषय, माझ्याकडून तुटली, पण इकडं आपल्याकडे भरपूर काड्या आहेत, तर ते हा डेड जो वलांडा आहे किंवा जो वाळलेला वलांडा आहे तिथं त्याला हे बघा हा डेड जो झालेला आहे याला आपल्याला कसं वाढवायचं. ही जी काडी आहे ही वरती जी काडी दिसते हिला इथं कट करा, इथं कट करा, ही काडी अशा पद्धतीने घ्या, इथं 3-4 डोळे आपल्याला मिळतील. अशा पद्धतीने खरड छाटणी करायची आपल्याला. तर उशीर साहेब एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, आता दाखवून दिलं तुमच्या लक्षात आलंच असेल कशा पद्धतीने छाटणी करायची.
हो.
ही छाटणी करणं महत्वाचं आहे आणि या छाटणीनंतर चौथ्या पाचव्या दिवशी भरपूर पाणी 4-5-7 तास देऊन आपल्याला ड्रीपमधून एकरी 5 लिटर फोस्ट्रोक 4 किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, ज्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, ते कम्फर्ट सोल्युशन देऊन फोस्ट्रोक मुळांचा कार्यरक्षेमध्ये काम करण्यासाठी आणि एकसारखी बाग 22 ते 24 दिवसात फुटून येईल आणि आपली 25, 26, 28, 30 दिवसाला विरळणी होऊन 35-40 दिवसाला आपलं सबकेन होईल आणि चांगल्या पद्धतीत 60 ते 80 दिवसामध्ये गर्भधारणा होईल. त्यासाठी खरड छाटणीचं काम अशाच पद्धतीने केलं गेलं पाहिजे, जेणेकरून विश्रांती आपल्याला 20 ते 25 दिवस द्यायची. विश्रांती काळामध्ये 19-19 सल्फर आणि 8-10 दिवसांनी डायरेक्टर 500 मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम असा एक स्प्रे देऊन घ्यायचा आहे. शेणखताची गरज आहे, आपली बाग खूप डॅमेज झालेली आहे, बुडं चपटे होत आहेत, त्या ठिकाणी शेणखत हे दिलं गेलं पाहिजे. नसल देता येत, 2 वर्षापूर्वी दिलंय देऊ नका, 1 वर्षापूर्वी दिलंय देऊ नका, पण 4 वर्षापूर्वी शेणखत दिलं नाही तर त्या ठिकाणी जरूर शेणखताचा वापर करा. आणि अशा पद्धतीने पुढे जाऊन खरड छाटणीनंतर एकसारखी बाग फुटण्याचे फायदे काय आणि एक ती बाग फुटण्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे, त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.